लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी. आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या मराठी भाषा दिनाची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली आमची mymarathi आमच्या जगातील सुंदर भाषापैकी एक आहे. अनेक हजारो वर्षापासून जी चालत आलेली अनेक साधू संतांनी जी आपल्या भाषेला पवित्र बनवले अशी ही mymarathi. मित्रांनो, हजारो वर्षाच्या इतिहास लाभलेली ही माझी भाषा खरोखरच जगातील एक सुंदर भाषापैकी एक आहे, यात दुमत नाही. त्याचबरोबर गेल्या वर्षी आपल्याला आपल्या mymarathीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, आपण जे मराठी लोक आहोत तेच त्यांनाच आपल्या मायभाषेचा अभिमान असला पाहिजे. आज mymarathीचा डंका साऱ्या जगात पोचलेला आहे आणि ही mymarathi भाषा अधिक सुंदर आणि सुशोभित करण्यासाठी आपण खूप प्रयत्न केले पाहिजेत. अगदी ज्ञानेश्वरांपासून तर अनेक संतांनी आपली mymarathi ही अगदी वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली आहे. तर या mymarathीचे आपण पूजन केले पाहिजे, mymarathीचं आपण संवर्धन केले पाहिजे, mymarathीला आपण जिवंत ठेवलं पाहिजे, जेणेकरून जी भाषा लोप पावत चालली आहेत, अनेक मराठीमधल्या ज्या बोलीभाषा आहेत त्या लोप पावल्या आहेत, त्या भाषेला अनुसरून आपण जगलं पाहिजे. अगदी बाजारात असो, आजूबाजूच्या परिसरात असो, मराठी बोलणे आपण बंधनकारक आहे आपल्याला असं समजलं पाहिजे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. लहान मुलांना, मित्रांना तुम्ही मराठी भाषेची पुस्तकं भेट द्या, जेणेकरून लोकांना वाचनाची आवड निर्माण होईल. जास्तीत जास्त लोकांनी mymarathीचा वापर करा आणि आपल्या mymarathीसाठी, mymarathi अजून वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी आपण मराठी माणसांनी जर खूप प्रयत्न केले तर एक आपल्या भाषेसाठी एक वेगळीच अलंकार आपण तयार करू शकू असं मला वाटतं. तर परत एकदा या आपल्या मराठी भाषेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपली मराठी भाषा जिचा डंका साता समुद्रापलीकडे आहे, जगात सर्वदूर पसरलेला आहे डंका आपल्या mymarathीचा, तो असाच कायम राहो, जेणेकरून येणारी आपली पिढी आहे भविष्यात आपल्या mymarathीचं नाव उज्ज्वल करतील. त्यासाठी आपली जी साहित्य संपदा आहे, मराठीतील साहित्य संपदा आहे, कला, लेखन आणि संगीत या क्षेत्रात आपण जास्तीत जास्त योगदान दिले पाहिजे आणि mymarathीला उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी मराठी पिक्चर असो, मराठी अगदी क्रिकेट बघताना मराठी कॉमेंट्री असो, या सर्वाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त केला पाहिजे, जेणेकरून आपली mymarathi अगदी सर्वात पुढे जाईल. तर परत एकदा आजच्या मराठी दिनांच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही mymarathीच्या संवर्धनासाठी सर्वांनी झटलं पाहिजे, झगडलं पाहिजे आणि mymarathi अजून मोठ्या उंचीवर जाईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तोपर्यंत धन्यवाद. माझ्या खास मराठी दोस्तांना आणि माझ्या या mymarathीला मानाचा मुजरा. धन्यवाद.